BaddhaKonasana, ज्याला ButterflyPose असेही म्हणतात. चला तर मग बघूया. पाय पुढे ताणून सुखासनात बसायचे आहे. दोन्ही पायांच्या तळव्यांना जुळवायचे आहे आणि हातांनी पकडायचे आहे. हळूहळू गुडघे वर खाली हलवा, जणू फुलपाखरू पंख हलवत आहे. श्वास नैसर्गिक ठेवा आणि पाठीला सरळ ठेवायचे आहे. हे आसन 1 ते 2 मिनिटे करा आणि नंतर हळूहळू विसावा घ्यायचा आहे. चला तर मग बघूया बटरफ्लायचे काही बेनिफिट्स. ज्यांची मांडी, कंबर आणि गुडघे लवचिक नाही आहेत त्यांनी हे आसन नेहमी करावे. याने आपले डायजेशन सुधारते. त्याचबरोबर ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी हे आसन नक्की नक्की करावे. याने आपला मेंदू शांत राहतो आणि त्याचप्रमाणे तणावसुद्धा कमी होतो. ज्यांना PCOD, PCOSचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण हे नक्की करावे. आणि पिरियड्समध्ये ज्यांना पेन होतं त्यांच्या वेदनांना कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त राहते. चला तर मग बघूया बटरफ्लाय कोणी करायचे नाही आहे. ज्यांचे गुडघे किंवा कमरेत तीव्र वेदना होत आहेत त्यांनी टाळायचे आहे. त्याचबरोबर जे हार्ट पेशंट आणि ज्यांचे BP हाय आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचारूनच करायचे आहे. ज्यांना मागच्या बाजूला स्लीप डिस्क किंवा कंबरदुखी असेल त्यांनी एकदम हळूहळू करायचे आहे आणि प्रेग्नेंट लेडीजनी आपल्या डॉक्टरांना विचारूनच करायचे आहे. तुम्हाला हा video कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.